नमस्कार, Ujwala's Kitchenमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. कडक रखरखत्या उन्हात आपल्या शरीराला थंडावा देणारं आणि मनाला तृप्त आणि शांत करणारं कैरीचं गूळ घालून केलेलं पन्ह आज आपण करणार आहोत. त्याची रेसिपी आणि त्याचं पल्प कसं तयार करून ठेवायचं ह्याची छोटे छोटे टिप्स सहित मी आज माहिती देत आहे. तरी माझी रेसिपी शेवटपर्यंत सर्वांनी नक्की बघा. अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.
पन्ह्यासाठी या तोतापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत, कारण एकतर यामध्ये गर जास्त असतो आणि दुसरं म्हणजे या कमी आंबट असतात, त्यामुळे गूळ किंवा साखर कमी लागते. त्यामुळे आपण आता या दोन कैऱ्यांचं पन्हं मी करणार आहे आणि त्याचं मी पल्प पण करून ठेवणार आहे पन्ह्याचं, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा आपण याचं पन्हं करू शकू. आता मी या दोन कैऱ्या उकडणार आहे, पण तत्पूर्वी त्याची मी सालं काढून घेत आहे. कैऱ्या मी धुवून ठेवलेल्या होत्या, सालीसहित उकडल्या तरी चालतात, पण साल काढून उकडलं की करायला आणखीन सोपं जातं. असं आपण दोन्ही कैऱ्यांची सालं काढून घेऊया. तर दोन्ही कैऱ्यांची सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण ह्या कुकरमध्ये वाफवून घेऊ. त्यासाठी मी थोडंसं पाणी घालते. त्या पाण्याचाही आपण वापर करणार आहोत नंतर कैरी उकडलेल्या. आता आपण याच्या कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून घेऊयात. आता आपल्या कैऱ्या छान उकडून थंड पण झालेल्या आहेत. आता आपण याचा गर काढून घेऊयात. साल काढल्यामुळे बघा किती सोयीचं झालं की नाही, नाहीतर मग साल काढून सुद्धा सालीचा पण गर काढत बसायला लागतो. त्यापेक्षा आधीच साल काढली ना की खूप सोपं होतं. दोन्ही कैऱ्यांचा आपण असा गर काढून घेऊ. अगदी हाताने सहज निघतो. चार शिट्ट्या केल्या ना, तीन चार शिट्ट्या, अगदी हाताने सहजच कैरीचा गर निघून येतो. कैरीचं पन्हं सगळ्यांनाच खूप आवडतं, लहान मुलांना. उन्हाळ्यात तर खूप चांगलं, शरीराला अतिशय थंडावा देतं. कैरी थंड असते ना, हाताने चुरलं तरी त्यात गाठी राहतात. त्यामुळे आपण ह्याला मिक्सरच्या भांड्यातनं काढून घेऊया. या मिक्सरच्या भांड्यात आपण हा सगळा गर ओतूयात. आता आपण याला फिरवून घेऊयात. हा गर आपण फिरवून घेतलेला आहे मिक्सरमधून. आता आपण हा मोजून घेऊयात आणि मग गाळून घेऊयात. हा पल्प एक डबा भरला आहे. आता आपण हा स्वच्छ गाळून घेऊयात, म्हणजे याच्यात कैरीची तुसं राहायला नको म्हणून.
हा कैरीचा गर आपण सगळा गाळून घेतलेला आहे. हा एक डबा होता. आता एवढाच गूळ आपण घेणार आहोत. आता जेवढा आपला गर होता त्याच भांड्याने आपण तेवढाच गूळ घेतलेला आहे. आता ज्या भांड्याने आपण कैरीचा गर मोजला, पल्प मोजला, त्याच भांड्याने आपण तेवढाच गूळ घेतलेला आहे. कारण आपली तोतापुरी कैरी होती, ती जास्त आंबट नसते. जर आंबट कैऱ्या असतील तर दीडपट किंवा फारच आंबट असतील तर दुप्पट गूळ घेतला तरी चालतो. पण मी आता जेवढ्यास तेवढा गूळ घेत आहे. हा आपण एका पातेल्यात काढून घेऊया. आता ह्याच्यात गूळ भिजेल इतकं पाणी घालायचं आणि हे आपण गॅसवर उकळून घेऊयात. आता गूळ आपण उकळून घेतोय, म्हणजे तो गूळ सगळा विरघळला जाईल पाण्यामध्ये.
चांगला गूळ उकळतोय आपला, पाक नाही करायचा आपल्याला, चांगला असा फेस येईपर्यंत उकळून घेतला आहे. आता आपण ह्याला गाळून घेऊ, म्हणजे गुळामध्ये पण कधी कधी कचरा असतो तो निघून जाईल. आता हा जो गूळ गाळायचा आहे तो आपल्याला याच कैरीच्या पल्पमध्ये आपण मिसळून घेणार आहोत. हा आपला गुळाचा पाक. आता हे आपण काढून घेऊ. किती छान कलर आलाय बघा गुळाचा रंग. गुळ केशरी केशरी होता ना, त्यामुळे रंग पण छान आलाय. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊया. परत मग मिक्सरमधनं काढायचं तर काढू शकता, पण असं सुद्धा ते मिक्स होतं. आता आपण हा सगळा पल्प मिक्स करून घेतलेला आहे, एकसारखा झालेला आहे सगळा, रंग पण छान आला आहे. आपण आता ह्याच्यात मीठ घालूयात. ह्याच्यात मी एक चमचाभर मीठ घालते. आता ह्याच्यामध्ये मी ही वेलदोड्याची पावडर घालते, ह्याच्यामुळे पन्ह्याला खूप छान वास आणि स्वाद दोन्ही येतो.
वेलदोड्याच्या पावडरनी तर छान वास येतोच, पण केशर घातलं तर आणखीन छान वास येतो. पण आज माझ्याकडे केशरचं सिरप आहे, केशर वेलची हे पण आहे, केशर वेलची हे मी आज घालणार आहे. हे केशराचं सिरप मी ह्याच्यात एक चमचा केशर सिरप घालायचं, किंवा केशर नसेल तरी चालतं, वेलदोड्यानी पण छान वास येतो, असेल तर केशरच घाला. आता आपण गूळ घातलाय, वेलदोडे घातले, केशर घातलंय, मिक्स करून पुन्हा एकदा उकळी काढून घ्यायची, म्हणजे ते टिकतं आपण बाटलीत भरून ठेवल्यावर. फक्त आपण ह्याच्यात काही पाणी ॲड केलेलं नाही आहे, गुळाचं पाणी होतं तेवढंच. आता ह्याला पुन्हा आपण एक उकळी काढून घेऊयात आणि मग आपण ह्याला बाटलीत भरून ठेवू शकतो.
आता हे मिश्रण आपण फक्त एक उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं गॅसवर.
आता आपण हे उकळून घेतलेलं आहे. आता याचा थोडासा रंग बदलला आहे बघा. आता आपण हे थंड करून घेऊयात. आता आपलं हे पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट गार झालेलं आहे. हा पल्प तयार आहे आपला. आता आपण हे एका छानशा बरणीमध्ये भरून ठेवूयात. म्हणजे पन्ह करायला केव्हाही आपल्याला हा पल्प घ्यायचा, थोडं पाणी घालायचं की आपलं पन्ह तयार. हे असं घरात करून ठेवलं की पटकन आपल्याला करून देता येतं उन्हाळ्यामध्ये.
आपण आता हे सगळं याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. भरपूर झालं दोन कैऱ्यांचं. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर पण वापरू शकता, पण जे साखर खात नाहीत त्यांच्यासाठी गुळाचं पन्हसुद्धा. खरं तर गुळाचंच खूप छान लागतं. किती छान रंग आलाय बघा. आपलं एवढं असं भरपूर असं पन्ह तयार आहे. आता कधीही आपण हे तयार करू शकतो. हे बाहेर सुद्धा चांगलं राहतं, पण फ्रीजमध्ये ठेवलं तर आणखीन खूप दिवस ते टिकून राहील. सुंदर रंग आलेला आहे. आता आपण यापासून पन्ह तयार करूयात. अगदी दोन चमचे आपले साधे पोहे खायचे चमचे असतात त्याचे दोन तीन चमचे हा पल्प घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये गार पाणी घालायचं. गार पाणी घालायचं, एखादा बर्फाचा खडा घालायचा आणि आपलं छान थंडगार पन्ह तयार. अशा पद्धतीने मी हे गुळाचं पन्ह केलेलं आहे. त्याचं पल्प आपण तयार करून ठेवलेलं आहे पन्ह्याचं. त्यापासून आपण पन्ह कसं करायचं ते पाहिलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे केलेलं आहे. तरी माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंटमध्ये कळवा. अजून ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही आहे ना त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा किंवा परिवारालासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. आणि अशाच माझ्या रेसिपी बघत राहा. तुमचं सहकार्य हीच माझी प्रेरणा. मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.